आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
लहान मुलगी दगावल्यानंतर संतप्त नातेवाईकांकडून अमनापुरे हॉस्पिटलमध्ये तोडफोड, डॉक्टरांवर हल्ला. 1.5 वर्षाच्या मुलीला गंभीर अवस्थेत उपचारासाठी मिरजेतील अमनापुरे हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले होते. मात्र तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त झालेल्या नातेवाईकांनी हॉस्पिटलमधील फर्निचर आणि वैद्यकीय साहित्याची तोडफोड केली. यावेळी डॉक्टरांना मारहाण आणि शिवीगाळ करण्यात आली. नातेवाईकांच्या मते डॉक्टर वेळेवर उपस्थित नव्हते. त्यांनी तत्काळ उपचार सुरू केले असते तर मुलीचे प्राण वाचले असते. त्यांच्या मते डॉक्टर्सकडून होणाऱ्या विलंबामुळेच ही दुर्दैवी घटना घडली. डॉक्टर प्रकाश अमनापुरे यांच्या मते मुलगी हॉस्पिटलमध्ये आणली तेव्हाच तिचा मृत्यू झाला होता. परिस्थिती स्पष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र नातेवाईक संतप्त झाले आणि त्यांनी तोडफोड व हिंसाचार केला. मिरज IMAचे अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील यांनी या प्रकाराचा तीव्र निषेध केला आहे. त्यांनी महाराष्ट्र वैद्यकीय सेवा, व्यक्ती आणि मालमत्तेच्या संरक्षणासाठी 2010च्या कायद्याअंतर्गत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. घटनेची नोंद महात्मा गांधी पोलीस ठाण्यात झाली असून CCTV फुटेजच्या आधारे पोलीस तपास सुरू आहे. ही घटना वैद्यकीय क्षेत्रातील सेवा आणि रुग्णांच्या नातेवाईकांच्या भावनांमधील ताण स्पष्ट करते. या घटनेमुळे काही प्रश्नही निर्माण झाले आहेत. रुग्ण गंभीर अवस्थेत असल्यास डॉक्टर तत्काळ का उपलब्ध नव्हते? उपचारांमध्ये विलंब का झाला? हॉस्पिटलमधील आपत्कालीन व्यवस्थापन योग्य आहे का? ही घटना डॉक्टरांच्या जबाबदारीसह रुग्णांच्या नातेवाईकांच्या अपेक्षांवरही प्रकाश टाकते. दोन्ही बाजूंच्या भूमिकांची सखोल चौकशी होणे आवश्यक आहे.
सुरू.
नमस्कार, मी डॉक्टर रविकांत पाटील, IMA अध्यक्ष. मिरज हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की मेडिकल पंढरी म्हणून, आरोग्य पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे. कित्येक रुग्ण या पंढरीमध्ये रोज नित्यनियमाने आरोग्याच्या तक्रारीसाठी इथे येतात आणि आज डॉक्टर अमनापुरे यांच्यासारख्या अतिशय सिनियर पिडियाट्रिशियनच्या बरोबर अशा प्रकारची जी ही घटना घडती, अशा घटनेचा IMA Miraj म्हणून आम्ही सगळेजण या घटनेचा निषेध करतो आणि अशा प्रकारची घटना परत वारंवार ज्या घडत आहेत अशा घटनेचा पूर्णपणे IMA Miraj म्हणून आम्ही निषेध करतो आणि IMA म्हणून आमचा या सगळ्या गोष्टीला त्यांच्यावर होणारा जो हल्ला आहे, डॉक्टरांवर होणारे जे हल्ले आहेत, त्या हल्ल्यांवर हल्ले थांबले गेले पाहिजेत, त्या हल्ल्यांवर कायद्याने कारवाई झाली पाहिजे. आणि जो एक कायदा आहे की डॉक्टरांवर जर हल्ला झाला तर 5 वर्ष नॉन बेलेबल वॉरंट आहे आणि 5 वर्ष नॉन अरेस्ट आहे आणि हा कायद्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी आणि आत्ताच्या आत्ता याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी IMA Miraj म्हणून आमची मागणी आहे. आणि याच्यासाठी जे काही करावं लागेल, जे काही आंदोलन करावं लागेल, त्यासाठी डॉक्टर लोक पूर्ण IMA रस्त्यावर उतरण्यासाठी सुद्धा तयार आहे.